ही जी असणारी स्थिती आहे, भगवान कृष्णानं सांगितलं, बाबा संसार ही गरजा वाढवण्याची प्रक्रिया नाहीये, गरजा कमी करण्याची प्रक्रिया आहे. विवाह म्हणजे काय? अनेक ठिकाणी भटकणाऱ्या मनाला एका ठिकाणी स्थिर करणं म्हणजे विवाह. विवाहाच्या अगोदर मन भटकण्याची शक्यता आहे, ते एका ठिकाणी स्थिर व्हावं हा विवाहाचा मुख्य उद्देश आहे. आज भगवंतानं रुक्मिणीशी विवाह केला, त्याच पद्धतीनं सत्यभामा, जांबवती, भद्रा, कालिंदी, मित्रविंदा, लक्ष्मणा यांच्याशी कृष्णाचे विवाह झाले. प्रत्येक विवाहासाठी एक एक घटनाक्रम घडला आणि हे सगळे विवाह त्या ठिकाणी पार पडले. आज भगवंताचे 16,000 विवाह होतात. त्या विवाहाचं वर्णन आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. शुक म्हणाले, राजन, प्राग ज्योतिषपूर नगरचा राजा भौमासुर इंद्रेन ऋतछत्रेन ऋतकुंडल बंधुना ऋते मराद्री स्थानेन ज्ञापितो भौमचेष्टितम. भौमासुर नावाचा राजा यांना हजारो राजकन्या कारागृहामध्ये कोंडून ठेवलेल्या. त्याला वरदान होतं की जोपर्यंत स्त्री पुरुष एकत्र येऊन युद्ध करणार नाहीत तोपर्यंत तुझा पराभव होणार नाही. आणि त्याला असं वाटत होतं की स्त्री युद्ध करणारी नाही, पण आज नारदानं त्या स्त्रियांना सांगितलं, तुम्ही भगवान कृष्णाला पत्र द्या, कृष्ण त्यावर काहीतरी तोडगा काढेल. मला वाटतं सांगावं त्यांना की ज्याच्याकडं सामर्थ्य आहे. सांगावं कोणाला? सामर्थ्यवानाला. तुमच्याकडं सामर्थ्य नाही, तुम्ही त्याला सांगायला गेला.
आज एक म्हण होती ना आपली की नागड्यापाशी उघडं गेलं, काय अर्थ आहे त्याला? अरे ज्याच्याकडं सामर्थ्य नाही तुम्ही त्याच्याकडं मागायला गेला तोच दुःखी आहे. भगवंताकडं याची नक्की तुम्हाला इच्छा पूर्ण होईल. त्या स्त्रियांनी एक पत्र लिहिलं, त्या पत्रामध्ये आपली व्यथा मांडली. कृष्णानं ते पत्र पाहिलं, ओळखलं, अरे यामध्ये सत्यभामेला सोबत घ्यावं लागणार आहे. पण कृष्णाला माहीत होतं महाराज, सत्यभामेला सोबत घेणं एवढं सोपं नाही. कारण माणसाला आजार दुरुस्तीसाठी औषधं मिळतात का मिळत नाही? मिळतात. कोणत्या आजारावर औषधे? शरीराला झालेल्या आजाराबद्दल का मनाला झालेल्या आजाराबद्दल? विरुद्ध स्वभाव हा मनाचा आजार आहे आणि स्वभावाला औषध नसतं. सत्यभामेच्या स्वभावाला काय औषध आहे? तिचा स्वभाव होता. कृष्णाला हे ठाऊक होतं. कृष्णानं जाणून बुजून ते पत्र घेतलं आणि तिच्या महालात गेले. तिने विचारलं, नारायणा कुणाचं पत्र आहे? कृष्णानं तिला जाणून बुजून सांगितलं, हे तुला सांगायसारखं नाही. तिला आश्चर्य वाटलं, असं काय असेल म्हणे पत्रामध्ये? असं म्हणतात महाराज की जिला आपण अर्धांगिनी म्हटलं तिच्यापासून लपवता येत नसतं, आणि हे म्हणतात की तुला सांगायसारखं नाही म्हणजे काय? ती उभी राहिली आणि तिने विचारलं, मला सांगा. मग कृष्णानं सांगितलं, हे पत्र भौमासुराकडून आलेले, मला तिथं जायचंय आणि त्याचा पराभव करायचा आहे. इंद्रेण रथछत्रेण ऋतकुंडलबंधना ऋते मराद्रिस्थानेन ज्ञापितो भौमचेष्टितम. मला इंद्राची अदितीची कुंडल आणि इंद्राचं छत्र स्वर्गलोकात नेऊन द्यायचंय.
स्वर्ग ही प्रत्येकाच्यासाठी अत्यंत आवडती गोष्ट आहे महाराज, अत्यंत आवडती. प्रत्येकाला वाटतं मला स्वर्गामध्ये जावं. म्हणून तर आपल्याकडं मेलेल्या माणसापुढं स्वर्गीय लिहितातच. प्रत्येकाला स्वर्गाची एक विशेष अपेक्षा असते म्हणा, स्वर्गाविषयी त्याच्या मनामध्ये एक वेगळा भाव असतो. सत्यभामेनं हे ऐकल्यानंतर कृष्णानं सांगितलं, सत्यभामे मला तिथं जायचं ही गोष्ट खरी आहे, पण अगोदर स्वर्गात नाही जायचं, अगोदर युद्ध करायचंय. तिथं रणभूमी आहे, शत्रू आहे, स्नान नाही, जेवण नाही, वेळेला विश्रांती नाही, येऊ नकोस माझ्यासोबत. लक्षात ठेवा, जीवन हा एक प्रवास आहे. नीट ऐका थोडं, ही कथा म्हणून नका ऐकू याच्याकडे. जीवन सुद्धा एक काय प्रवास आहे. जीवनाच्या प्रवासामध्ये त्याला सोबत घ्या जो तुम्हाला मदत करू शकतो. मदत तो सोडा महाराज, तुमचाच प्रवास चांगला होऊ देत नाही, कशाला सोबत घेता त्याला? जीवन हा एक काय प्रवास आहे. सत्यभामेचं उदाहरण नका लावू इथं. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जोडलेला मित्र तुम्हाला सहकार्य करणारा पाहिजे का तुमच्या जीवनात अडचणी आणणारा पाहिजे? सहकार्य करणारा पाहिजे. जीवन हा एक प्रवास आहे. याच्यामध्ये असा प्रवासी सोबत घ्या की त्यानं म्हणू नये माझी व्यवस्था कर म्हणून. आजचा प्रवासी तुमच्या सोबत येतो महाराज, व्यवस्थेसाठी येतो, अवस्थेसाठी येत नाही. दिंडीत गेल्यानंतर माणसं दिंडीतून घरी आल्यावर काय सांगतात सांगा ना? दिंडीत गेलेली माणसं दिंडीतून घरी आल्यावर काय सांगतात? कोणी सांगत नाही भजन कसं झालं, काकडा कधी झाला, आंघोळ, काही नाही महाराज. त्या दिवशी भाजी चांगली नव्हती, त्या दिवशी जिलबी पुरलीच नाही, त्या दिवशी मला नीट वाढलंच नाही, मला रावटे जागा चांगली नव्हती. महाराज आम्ही व्यवस्था सांगत बसतो. अरे व्यवस्थेसाठी आम्ही गेलो नव्हतो तिथं, अवस्थेसाठी गेलो होतो. <laughs> आपल्या घरचं किती पाठवतो आम्ही, घरी तरी कुठं रोज व्यवस्था आहे? प्रत्येकाच्या घरी व्यवस्था नाही महाराज. प्रपंच म्हटलं की तिथे व्यवस्था बिघडतेच. दिंडी शब्दाचा अर्थ, चला आपला विषय नाही पण आता आठवला म्हणून सांगतो. दिंडी शब्दाचा अर्थ दिवसभर चालणं का संध्याकाळचं मुक्काम?
दिंडी म्हणजे दिवसभर चालणं का संध्याकाळचा मुक्काम? चालणं म्हणजे दिंडी आहे महाराज. मुक्काम म्हटलं की आलाच आपला संसार. तिथं स्वयंपाक आला, राहणं आलं, थांबणं आलं, त्याचं नाव संसारच येतोय. मग त्यात कमी अधिकता होणारच आहे. जिथं तुका म्हणे आम्हा भजन प्रमाण, त्याचं नाव दिंडी आहे महाराज. त्या वाटानं प्रपंच नाही. असो चला, आज भगवान सत्यभामेला सोबत घेतात. सभार्या गरुडारूढो प्राग ज्योतिष्पुरम ययो. भगवान तिथे येतात. त्यांना सुरक्षा म्हणून आपल्या नगराभोवती अनेक दुर्ग तयार केले होते. भगवंतानं ते सगळे दुर्ग उद्ध्वस्त केले. आज भौमासुराला कळालं की कृष्णाच्या सोबत त्यांची स्त्री आहे महाराज. त्याचं मनोबल तिथंच थांबलं होतं, तिथंच त्याला धक्का बसला होता. आज भौमासुराबरोबर युद्ध करायला कृष्ण नाही, सत्यभामेसह आले होते. या दोघांचं अविश्रांत युद्ध सुरू होतं. सत्यभामेनं देवाला विचारलं, माझ्याकडे देता का धनुष्य? कृष्णानं आणलंच होतं त्याच्यासाठी, पण तरी कृष्णाला व्यवहार चातुर्य होतं. एखादी गोष्ट व्यवहारामध्ये तुम्ही जेवढा काळ ओढून धराल तेवढी उत्सुकता वाढत असते, तेवढी उत्सुकता वाढत असते. ते नाटकामध्ये आता पूर्वीच्या काळी मी पाहिलेली नाटकं आहेत महाराज. नाटकाची पात्र अगोदर यायची का निवेदक अगोदर यायचा? निवेदक अगोदर यायचा आणि तो सांगायचा आता थोड्याच वेळात अमुक अमुक एक पात्र येणार आहे, अशा अशा पद्धतीनं ते पात्र आपल्याला दाखवणार आहे. प्रेक्षकाची उत्सुकता वाढायची. मध्येच एक दुसराच यायचा की एक गीत घ्यायचा, त्यांना वाटायचं अरे ते पात्र येईन म्हणले नाही, दुसरंच आलं. त्यांना सांगायचं आता थोड्याच वेळेला काय येणार आहे. तर समोरच्याची उत्सुकता वाढते. आज हिची उत्सुकता वाढली आणि तिनं सांगितलं, नारायणा मी जास्त वेळ करणार नाही, मी थोडा वेळ युद्ध करू द्या. कृष्णाचं शारंग धनुष्य होतं. आज सत्यभामेनं आपल्या डाव्या हातामध्ये पेलवलं, आपल्या हाताने त्याला प्रत्यंचा जोडली. शुक म्हणाले, राजा, कृष्णानं मनातल्या मनात सत्यभामेचं कौतुक केलं.
कृष्णानं मनातल्या मनात सत्यभामेचं कौतुक केलं. परत एकदा सांगतो, तुम्हाला कळालं नाही. कृष्णानं मनातल्या मनात सत्यभामेचं कौतुक केलं. काय कळालं? कारण दशरथ राजानं जी चूक केली ती होऊ नये म्हणून मनातल्या मनात कौतुक केलं. आज तिच्या हातातलं धनुष्यबाण घेतलं, निमित्त मात्र बाण मारला आणि भौमासुराचा वध झाला. मला शुकदेव सांगतात, राजन इतका पापी होता हा, परमात्माच्या हातून मृत्यू येऊन देखील त्याला नरकात जावं लागलं. नव्हे, त्या दिवसाचंही नाव बदललं, नरक चतुर्दशी. दिवाळीच्या आदल्या दिवशी येते. आज 16,000 स्त्रियांना मुक्त केलं. त्या स्त्रियांनी भगवान कृष्णाची विनंती केली, नारायणा आम्हाला भौमासुरानं तुरुंगात आणून टाकलं, हा आमच्यावर कलंक आहे, आम्हाला समाज स्वीकारणार नाही, आमचं चारित्र्य निष्कलंक आहे, पण यासाठी आमची विनंती आहे, तुम्ही आमचा स्वीकार करा. भगवंतानं त्या सगळ्या स्त्रियांचा स्वीकार केला मला आणि एकाच वेळेला 16,100 स्त्रियासोबत लग्न लावून घेतलं. शुकदेव सांगतात, राजन भगवंताचा किती मोठा परिवार असेल महाराज, तो किती मोठा परिवार असेल. माणसाला मोठं होण्यासाठी अनेक अंग आहेत बरं, अनेक अंग आहेत. त्यातलं परिवार हे सुद्धा एक अंग आहे. काही माणसं परिवारानं मोठे असतात, काही माणसं पराक्रमानं मोठे असतात, काही माणसं परिस्थितीनं मोठे असतात, ज्याला श्रीमंत म्हणतो आपण. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला मोठं होता येतं. परमात्मा परिवारानं खूप मोठे होते. आता तो परमेश्वर होता याही अंगानं मोठाच होता, पण परिवार खूप मोठा होता. भगवान कृष्णानं आपल्या जीवनचरित्रामध्ये हे दाखवून दिलं की बाबा रे, कदाचित तुम्हाला परमेश्वरावर लक्ष देता नाही आलं तरी चालेल, परिवारावर लक्ष द्या. माणसाच्या सगळ्यात जवळचा परमात्मा का परिवार? कोण आपला जवळचा आहे? परिवार जवळचा आहे का परमेश्वर जवळचा आहे? तुम्हाला कोण वाटतं जाऊ द्या, कोणी असो.
दोन्ही वाटत नाही. ऐका, तुम्हाला उत्तर देताना अडचण होऊ लागली मला कळतंय, कारण परिवार जवळचा म्हणावं तर पुत्र बंधू कांता संपत्तीचे असं मी उत्तर देईल वाटतं तुम्हाला. परमेश्वर जवळचा म्हणावं तर मग कोणाही जीवाचा न घडो मत्सर, अडचण आहे मला. ऐका, पहिल्यांदा परिवाराला जवळ करा आणि परिवारात परमेश्वर पहा. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. यातून त्याला शोधलं पाहिजे. मग आज ही ज्या वेळेला स्थिती तयार झाली तो परमात्माचा मोठा परिवार.